मॅडम काय म्हणतात?
रिक्वेस्ट आहे, इथं ट्रॉमा हॉस्पिटल आहे.
मॅडम म्हणतात डिलिव्हरीच्या बाया कशा जात्याल, त्यांना किती त्रास होतो. काल मॅडमची गाडी अडवली, मॅडमला किती त्रास होतो. कालपासून उपाशी मराठी मराठा, आम्हाला पाणी प्यायला भेटेना. हे लोक गाडी इथं पार्किंग करायची म्हणतात, पूर्ण नाही गाडी तर तुम्ही म्हणता त्रास, आमचा त्रास कोणाला सांगायचा?
दादा, माझी रिक्वेस्ट एवढीच आहे, एक मिनिट, रिक्वेस्ट आहे, इथं चालत जा, पार्किंगची व्यवस्था आहे.
आमच्या बाया आल्या, तुम्ही आमचं जेवण आमचं जेवण अडवलं तुम्ही.
जेवण अडवलं नाही, जेवण अडवलं नाही, पार्किंगची व्यवस्था तिकडं आहे.
काय खोटं बोलता? ठाण्याहून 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 डॉक्टर भोसले ना सगळं जेवण आणलंय. वाशीच्या पुढं जेवण अडवलं आमचं, आमची गाडी अडवली. किती छळ करतात तुम्ही आमचा छळ.
काही नाहीये, काही तुम्ही एवढे उभे
आणि ह्या मॅडम म्हणतात ह्यांना किती त्रास व्हायला, तरी पण आम- हा, काय- काय करता?
बोल दादा, बोल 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 बोल
आणि तरी पण महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला आवाहन करतो,
बोला. पार्किंगला रिकामी राहणार म्हणजे राहणार.
महाराष्ट्रातील हे हे आता खोटं बोलतायत, इतक्या वेळ म्हणल्या नाही त्या.
हॉस्पिटल आहे लहान मुलांना,
असो,
काही खोटं बोलत नाही दादा, इथं काम यायला जायला रस्ता पाहिजे.
ऐका ना, ऐका, तरी पण सगळ्या मराठा बांधवाला सांगतो, ह्यांना त्रास देऊ नका.
दोन गाड्या
आपल्याला शांततेमध्ये करायचंय. पाटलांनी सांगितलंय शांततेमध्ये सगळे.
लागेल तुम्ही आलात अशीच हुज्जत पुढचे दोघ जण घालतात.
चला सोडा, शांत राहायचं सगळ्यांनी.
सगळ्या गाड्या जेवढ्या गाड्या.
शांत, चला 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 चला, निघा, चला. मराठे असंच सहकार्य करणार सगळीकडे मुंबईमध्ये.
पाटील तुम आगे बढ़ो.